मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात संसदेत प्रश्न उपस्थित करा, खासदार विशाल पाटील यांच्याकडे मिरज सुधार समितीची मागणी. कोरोना काळात बंद पडलेल्या गाड्या पूर्ववत सुरू करण्याची मागणी. कोल्हापूर, बेळगाव, हुबळी रेल्वे स्थानकांचा विकास झाला, मात्र मिरज रेल्वे जंक्शनच्या मॉडेल स्टेशनची घोषणा होऊन सुद्धा मिरज जंक्शनचा विकास प्रलंबित आहे आणि म्हणून मिरज जंक्शनच्या विकास आणि कोरोना काळात बंद केलेल्या गाड्या संदर्भात संसदेत प्रश्न उपस्थित करावा अशी मागणी मिरज सुधार समितीने खासदार विशाल पाटील यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील महत्त्वाचे मिरज रेल्वे जंक्शन आहे. अनेक वेळा मॉडेल स्टेशनची घोषणा झाली, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. शिवाय कोरोना काळात मिरज जंक्शनवरून सुटणाऱ्या मिरज बेल्लारी लिंक एक्सप्रेस, सोलापूर कोल्हापूर मिरज बेळगाव पॅसेंजरसह अनेक रेल्वे गाड्या बंद केल्या, मात्र त्या अद्यापही सुरू झाल्या नाहीत. म्हणून यासाठी संसदेत प्रश्न उपस्थित करावा अशी मागणी मिरज सुधार समितीने खासदार विशाल पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, राकेश तामगावे अध्यक्ष, रामलिंग गुगरी, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, शब्बीर बेंगलोरे, संतोष जेडगे, आसिफ निपाणीकर, अभिजित दानेकर आदी उपस्थित होते.
आज मिरज सुधार समितीच्या वतीनं खासदार विशालदादा पाटील यांची मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांनी भेट घेतली. मिरज शहरातील मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात मिरज रेल्वे बेळगाव रेल्वे स्टेशनचा विकास होते, हुबळीचा रेल्वे स्टेशनचा विकास होते, कोल्हापूरचा रेल्वे स्टेशनचा विकास होते, तर मिरज रेल्वे स्टेशनचा विकास का होत नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मिरजकरांना पडलेला आहे. याच अनुषंगाने आज आम्ही माननीय खासदार विशालदादा पाटील यांची भेट घेतली. त्यांना विनंती की मिरज रेल्वे जंक्शनच्या विकासासंदर्भात एक तातडीने बैठक, जे आता जे आता अधिवेशन सुरू आहे, पावसाळा अधि-, आ, आ, उन्हाळा अधिवेशन सुरू आहे दिल्लीला, या ठिकाणी अधिकाऱ्याची बैठक घेऊन तुम्ही विनंती करून की मिरज रेल्वे जंक्शन संदर्भात एक ठोस निर्णय घेण्यासंदर्भात तुम्ही कारवाई आपल्याकडनं होणं अपेक्षित आहे. या संदर्भात आपण त्या, अ, शासन दरबारी पाठपुरावा करावा अशा मी त्यांना विनंती केली आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात सुद्धा मी त्यांना परत त्यांना विनंती केली आहे की या रस्त्यासंदर्भात परत जिल्हाधिकारी साहेबांच्या सोबत, अ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल, महापालिका असेल किंवा मिरज सुधार समिती असेल, त्यांची संयुक्त परत एक बैठक घेणे गरजेचं आहे. या रस्त्याचं काम अजूनसुद्धा मोठ्या प्रमाणात काम होणं आहे, अजून साठ टक्के काम होणं आहे. अशा परिस्थितीमध्ये या दोन्ही ठिकाणी या दोन्ही विषयासंदर्भात अतिशय महत्त्वाच्या विषयासंदर्भात बैठक घेण्याची विनंती खासदार विशालदादा पाटील यांना केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.